श्री स्वामी समर्थ. नमस्कार, जय Maharashtra. Maharashtrian culture and food by Rajshri या आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. यंदा MargashirshMahina कधीपासून सुरू होतोय? यावर्षी 4 मार्गशीर्ष गुरुवार आहेत की 5? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्याच्या समाप्तीनंतर MargashirshMahina सुरू होतो. येत्या 2025मध्ये MargashirshMahina शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर 2025 पासून सुरू झाला आहे आणि या पवित्र महिन्याची सांगता शुक्रवार दिनांक 19 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे. हा महिना भगवान श्रीकृष्ण आणि देवी महालक्ष्मी यांना समर्पित असल्याने विशेष शुभ मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार अत्यंत महत्त्वाचे असतात. या गुरुवारी अनेक महिला महालक्ष्मीचं व्रत करून त्यांची मनोभावे पूजा करतात. यंदा मार्गशीर्ष महिन्यात एकूण 4 गुरुवार असणार आहेत. हे गुरुवार कोणत्या तारखांना येत आहेत तर पहिला गुरुवार 27 नोव्हेंबर, दुसरा 4 डिसेंबर आणि तिसरा गुरुवार 11 डिसेंबरला, तर चौथा गुरुवार 18 डिसेंबर 2025ला येत आहे. प्राचीन धार्मिक ग्रंथामध्ये मार्गशीर्ष महिन्याला धार्मिक कार्यासाठी विशेष महत्त्व दिले गेले आहे. या महिन्यापासून सतयुग सुरू झाल्याचे मानले जाते. त्यामुळे या काळात केली गेलेली कोणतीही शुभ कार्य अधिक फलदायी ठरतात. भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये मासांना मार्गशीर्षम म्हणजे सर्व महिन्यामध्ये मी मार्गशीर्ष आहे. त्यामुळे हा महिना भगवान श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय आहे. या महिन्यात प्रभू श्री रामचंद्र आणि देवी सीतेचा विवाहसुद्धा संपन्न झाला होता असे मानले जाते. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत केल्याने महालक्ष्मी आणि भगवान श्री विष्णू या दोघांचीही कृपा प्राप्त होते, ज्यामुळे घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर लाभते. नवविवाहित जोडपे देखील लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद घेण्यासाठी हे व्रत जरूर करतात. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.